सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. महायुती सरकार, महायुती सरकार.
उल्हासनगर जवळील असलेल्या या शहाड स्टेशनच्या ब्रिजवरती मोठे मोठे खड्डे पडले होते, रस्त्याची एकदम चाळण झाली होती. मागच्या वर्षी याच पूलवरती मोठा खड्डा खड्डा पडला होता. त्यावेळेस स्थानिक आमदार आणि अनेक सत्ता पक्षातील जे नेते होते त्यांनी याची पाहणी केली होती आणि एका वर्षभरामध्ये त्याची डागडुजी करण्याचे त्यांनी आश्वासन दिले होते. परंतु आज तागायत या पूलची अवस्था अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. अनेक तिथे ऍक्सिडेंट होतात, अनेकांचा जीव देखील गेलेला आहे, रोज कोणी ना कोणी जखमी होत असतो. अशातच नेहमीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सातत्याने कुठल्याही प्रश्नासाठी आंदोलन मोर्चा वगैरे करते. आज त्यांनी इथे रस्ता रोको आंदोलन केलं. या रस्ता आंदोलन केल्यानंतर त्यांनी सांगितले की जर येत्या पंधरा तारखेपर्यंत दिवाळीच्या आधी जर हा रस्ता पूर्णपणे किंवा हे पूल पूर्णपणे बनवण्यात आला नसेल तर त्यानंतर खळखट्ट्याक हा निश्चित मानावा असं जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.
हा जो शहाड ब्रिज आहे, या शहाड ब्रिजची वर्षानुवर्ष दुरावस्था आहे. या हा एकोणीसशे शहाऐंशी का सत्याऐंशीला बनलेला ब्रिज आहे. त्याच्यानंतर या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट होण्याचं गर- गरजेचं होतं. या ब्रिजच्या बाजूला एक पर्यायी रस्ता किंवा पर्यायी पूल तयार करणं गरजेचं होतं. परंतु हे जे शासन आहे हे झोपेचं सोंग काढतं. आज जर तुम्ही ब्रिजवर गेलात तर रोज अपघात होत आहेत, लोकांचे हातपाय तुटत आहेत, लोकांना लोक जखमी होत आहेत. हे प्रशासन बहुतेक एखाद दोन माणसं मारायची वाट बघतंय की काय असं आम्हाला वाटतंय. आज एवढे मोठे मोठे खड्डे झाल्यानंतर हा हायवे, हा नॅशनल हायवे, हा भारत सरकारचा रोड आहे. हा हायवे नंबर दोनशे बावीस होता, आता नॅशनल हायवे मध्ये त्याचा नंबर काहीतरी बदललाय. परंतु या रस्त्यावरती प्रचंड वाहतूक असताना शाळेच्या बसेस असतील, नागरिक असतील, बाईक असतील, ट्रक, हे तासोन तास ट्रॉफिकमध्ये अडकलेले असतात. आणि याचं कारण या हा अरुंद पूल आणि रस्त्यावरचे खड्डे. हे लोक टेंडर काढतात, पैसे कमवतात, भ्रष्टाचार करतात, यांचं भलं चाललंय एसीत बसून, पण तो रोज रस्त्यावर मरतोय. त्या नागरिकांसाठी कोण भांडणार, त्याला जबाबदार कोण आहे? यांना आम्ही पंधरा ऑक्टोबर पर्यंतची डेडलाईन दिली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की पंधरा ऑक्टोबर पर्यंत पूर्ण ब्रिजवरचं मटेरियल काढून तिथं नवीन हे करून आम्ही त्याला पूर्ण ओके करून देणार. जर पंधरा ऑक्टोबर पर्यंत यांनी ते काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे यांच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्यावेळेला जे काय असेल त्याला हे प्रशासनिक अधिकारी जबाबदार असतील.
मागच्या वर्षी याच पुलावरती सगळ्यात मोठा खड्डा पडला होता. त्यावेळी स्थानिक सत्ता पक्षाचे जे काही नेते होते ते सातत्याने इथे येऊन फोटो सेशन करत होते, परंतु अजूनही या पुलाची डागडुजी झालेली नाहीये का?
मुळामध्ये काय होतं, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा नेते तुमच्याकडे येतात, वर्षानुवर्ष तुमच्याकडे मतांची भीक मागतात पण जेव्हा ते निवडून येऊन त्यांची सत्ता येते, सत्ता आल्यानंतर जेव्हा ते खुर्चीवर बसतात, त्याच्यानंतर तुम्ही मरता की जगता, चार साडेचार वर्ष यांना तुम्हाला बघायला वेळ नाहीये. माझी तर विनंती आहे, जे पाच पाच सहा सहा सात सात टर्म नगरसेवक आहेत यांच्या वार्डात जाऊन बघा, यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षात काय केलंय. जर तुम्हाला काही दिसत नसेल तर तुम्हाला सत्ता पलट केलं पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, जेणेकरून हे शहर बदलेल, रस्ते बदलतील. तुमच्या अरे या पस्तीस चाळीस तुमच्या स्वातंत्र्य म्हणून सत्तर वर्ष झाले, सत्तर वर्षामध्ये या लोकांनी तुम्हाला साध्या मूलभूत सुविधा नाही दिल्यात. ना तुमच्याकडे रस्ते आहेत, ना तुमच्याकडे पाणी आहे, ना तुमची कर-, कचऱ्याची जमा उडली. आम्ही अजून किती वर्ष या तीन गोष्टीमध्ये अडकून पडणार आहोत? यांना कोणी जबाब विचारणार आहे की नाही विचारणार आहे? तुम्ही फक्त खड्डे पडले की शिव्या देऊन निघून जाता. अरे यांना अडवा, यांना विचारा, बाबा तुला तीस वर्ष निवडून दिलं, तू काय केलं? यांना प्रश्न विचारणार कोणतरी पाहिजे की नाही पाहिजे?
दिवाळीपर्यंत सदर जो पूल पूर्णपणे बनवण्यात आला नसेल तर येणाऱ्या काळामध्ये खळखट्टा निश्चित आहे का?
येणाऱ्या काळामध्ये पंधरा ऑक्टोबर नगर नंतर तुम्हाला नक्कीच ऍक्शन दिसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ऍक्शन मोडवर असणार आहे.